नमस्कार मंडळी, कुडकुडत्या थंडीत ताज्या ताज्या हिरव्यागार मेथीच्या भाजीत पोहे घालून अवघ्या 10 मिनिटात बनवा गरमागरम चवीला एकच नंबर स्वादिष्ट चटपटीत चटकदार पदार्थ. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी एक जुडी मेथी घेतली आहे. मेथी स्वच्छ धुवून त्यामधलं सगळं पाणी निथळून काढलेलं आहे. हे बघा. तर सर्वात अगोदर ही मेथी आपण हाताने तोडून घेऊया. तर ही मेथी तुम्ही चिरूनही घेऊ शकता, पण तोडल्यामुळे काय होतं ना, मेथीचा कडवटपणा थोडा कमी होतो, त्यामुळे मी हातानेच अशी तोडून घेतेय. हे बघा, अशा पद्धतीने मेथी आपल्याला तोडून घ्यायची आहे. मेथी आपली हाताने छान अशी तोडून झाली की थोड्या वेळासाठी आपण ही बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी पोहे घालायचे आहेत. त्यानंतर पोह्यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचंय आणि हे पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर इथे मी पोहे स्वच्छ धुवून घेतले आणि त्यामधलं सगळं पाणी काढून टाकलेलं आहे. आपण आता हे पोहे 5 मिनिटं बाजूला ठेवूया, म्हणजे हे छान असे भिजतील. पोहे आपले चांगले भिजत आहेत तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 3 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. त्यानंतर अर्धा इंच आलं यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर 1 गड्डी सोललेला लसूण यामध्ये घालायचा आहे आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे जाडसर वाटण तयार आहे. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. तर इकडे 5 मिनिटे झालेली आहेत आणि आपले पोहे देखील चांगले भिजलेले आहेत. हे बघा, आता हे पोहे आपल्याला हाताने छान असे मॅश करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले पोहे देखील छान असे मॅश करून झालेले आहेत. हे बघा, आपण आता हे मेथीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर तयार केलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर एक कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे, यामध्ये घालूया. त्यानंतर 1 चमचा तीळ घालायचे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये घालायचंय. त्यानंतर पाव चमचा हळद घालूया. त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड घालूया.
त्यानंतर अर्धी वाटी बेसन पीठ यामध्ये घालायचंय. त्यानंतर मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि चवीपुरतं मीठ घालायचंय. आता यामध्ये आपल्याला थेंबभरही पाण्याचा वापर न करता याचं आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचंय. हे छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या मिश्रणाचा मस्त असा एक गोळा तयार झालेला आहे. आता हाताला थोडंसं तेल लावायचंय आणि याचे आपल्याला छोटे छोटे वडे थापून घ्यायचे आहेत. यामधला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याला हातावर छान असा गोल करून घ्यायचा आहे. गोल करून झाला की हलक्या हाताने याला दाब देऊन घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे आपला हा vada तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळे वडे तयार करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे वडे बनवून तयार झालेले आहेत. आपण आता हे तळून घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला वडे सोडून छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. वडे आपले तेलामध्ये सोडून झाले की गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि यावरतीच वडे आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. वड्यांची एक बाजू चांगली तळून झाली की आपण ही पलटी करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे वडे दोन्ही बाजूनी छान असे सोनेरी रंगावरती तळून झालेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण राहिलेले वडे देखील तळून घेऊया.
तर अशा पद्धतीने आपले हे मेथी पोहे वडे बनून तयार झालेले आहेत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.